गाईस, मी चाललो आता फिरायला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात पाय पडायला. आम्ही निघालोय आणि आता पाऊस आलाय, पावसाची सुरुवात झाली. पाऊस किती आहे, पावसाने भरपूरच हजेरी लावले. आम्ही घरातून बाहेर पडला आणि पाऊस आला एकदम जोरात. एकदम रात्रीचा सुमसाम रस्ता, कुठे कुठेच गाड्या आहेत. इथे ह्या रस्त्याला 11च्या नंतर जास्त गाड्याच नसतात. तर स्टेशनला पोचायचं आहे लवकर, कारण 12 वाजेपर्यंत शायद लास्ट ट्रेन असतात. तर स्टेशनलाच जातो, तिथून मग दादर, दादरवरून पुढे वडाला चालत. इकडे मम्मी पप्पा चालत येत आहे. पूर्ण रस्ता खाली आहे रात्रीचं. दुपारचं इकडे एवढं पण खाली नाही दिसणार पूर्ण. हे स्टेशनला पोहोचलो, थोडंसं अंतरावरती स्टेशन आहे. बघा स्टेशन, सांताक्रूज स्टेशन. मम्मी पप्पा येतात. फायनली सांताक्रूज स्टेशनला पोहोचलो. फायनली ट्रेन भेटली. फायनली दादर स्टेशनला उतरलोय. आता सीधी वाट निघणार ती म्हणजे ही वाट निघणार म्हणजे ती विठ्ठलाच्या मंदिराकडे. चला आता विठ्ठलाच्या मंदिराकडे जाऊया. हा आहे दादर स्टेशनचा ब्रिज, मोठा ब्रिज बोलता. आता दादर ईस्टला बाहेर पडलोय आणि हा स्वामीनारायणचं मंदिर आहे. काही अंतरावरती आहे मंदिर. आता सिग्नल क्रॉस करू ना आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. तिकडून साईडून पुण्याला जाण्यासाठी टॅक्सी असतात. तिकडे दिंडी आलेली आहे, पण आम्ही जातोय त्या मंदिरामध्ये जाणार आहे. इकडे दिंडी आहे. तुम्ही जर इकडं आषाढी एकादशीच्या दिवशी आलात ना तर इथपर्यंत लाईन असते आणि आज रात्रीच्या आलात तर लाईन कमी भेटेल. बघा इथपर्यंत लाईन असते, इथून सुरुवात होते लाईनीला. आता लाईन कमी आहे पण तो गर्दी आहे, पुढे भेटणार. इकडे सर्व भगवे झेंडे लावलेले आहेत. इकडे पूर्ण खाली आहे. तर उद्या इकडे भरपूर लाईन असते. हा रोड तर पूर्ण पॅक असतो. एवढे लाईन. उद्या हा रोड तुम्हाला असा पूर्ण पॅक दिसेल ना, इथे चालायला सुद्धा जागा नसते, एवढा पॅक असतो. आजूबाजूला दुकानं असतात, परंतु आज रात्री काही नाही जास्त, कुठे कुठेच आहेत खुले. आणि हा इकडे एक मेला सुद्धा लागतो, तो सुद्धा असतो मेला. इकडे दुकान आहे पुढे आहे तिकडे प्रसादींचे. त्या रोडने गेलात की समोर मेला लागतो. इकडून लाईन भेटले आम्हाला. दिंडी आले.
त्यांनी पाठी बघ. ही वारी खरी मजा असते.
आता पोहोचू थोड्या वेळाने दादरला पोहोचू.